जाऊ द्या.
सर पार्टीवर लोखंडे सर.
अ, पैठणीचं दुकान प- फोडल्याची चोरी झाली होती, या संदर्भात आपल्याकडनं काय कारवाई करण्यात आली?
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. काल दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आमच्याकडे जी माहिती प्राप्त झाली त्यानुसार नांदेसर रेल्वे गेट येवला कोपरगाव महामार्ग इथं जे लक्कडकोट पैठणी आहे तिथं चोरी झाल्याची घटना उघडकी झालेली होती. ती त्यांना मालकांना सव्वा नऊच्या सुमारास समजली आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या दुकानात चोरी झाल्यासंदर्भात पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती. त्याच्यानुसार सी आर नंबर चारशे चौदा ऑब्लिक दोन हजार चोवीस दाखल करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्यामध्ये तपास अधिकारी लोखंडे साहेब यांना माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन साहेब यांनी तपास पथक स्थापन करून त्या तपासाच्या अनुषंगाने स्वतः इथं पोलीस स्टेशनला थांबून आवश्यक त्या सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांप्रमाणे पी एस आय लोखंडे साहेब यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन त्या घटनास्थळाची व्यवस्थित पाहणी करून तिथल्या साक्षीदारांचे जाबजबाब नोंदणी केले. घटनास्थळावर पंचनामा करून त्याप्रमाणे डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट यांना बोलवून त्यांच्याकडून आवश्यक ते सर्व पुरावे हस्तगत केले. त्यानंतर तांत्रिक विश्लेषण, साक्षीदारांचे जाबजबाब याच्यावरून सदरचा गुन्हा हा तिथलं तिथं काम करणाराच एक इसम यांनी केल्याचे आमच्या तपासात निष्पन्न झाले. त्यानुसार त्या सदर इसमास आम्ही ताब्यात घेतले. त्याला विचारपूस करून त्याला गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिल्याने सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरच्या गुन्ह्यात जेवढा मुद्देमाल चोरीस गेला होता त्या सर्व पैठण्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे गुन्ह्यात त्यांनी जो डी व्ही आर वायरलेस वायफायचा सेट जो चोरून नेला होता तो देखील इथं हस्तगत करण्यात आला आहे. चालू आहे. त्याचे तपास अधिकारी बोरसे साहेब यांना पण आपण आवश्यक त्या सूचना केलेल्या आहेत आणि तो गुन्हा पण उघडकीस येईल.